गेले नाटकं करायला लागले तुला आता, नाटकं तुझी वाढले, ते हसू नको तसं. आता तुला फक्त तेवढं उचलून तिकडं ठेवता येणार काय? हा
हा.
वज मरणाचं वज आहे, जाऊन ठेवा की काय होतंय तेवढं ठेवलं.
को तेवढं वजन ते काय एकदम उचला म्हणायलोय काय? एक एक पेंड्या उचलायच्या की फक्त एक एकच पेंड्या उचलून न्यायच्या तुला. मी तिथून एकतर वैतागून आणलाय आणि खाली निवांत बसायले काय?
मी पण आलो एक मिनिट.
आता तुम्ही पण म्हणताय तिला दादा तूच चुकीचा, काल कमेंट आल्या तिच्या बापाचं आणि हे बापाचं. खरं सांग, मी तुझ्या बापाचं असं बोलून भांडणं खरं केलं काय ते? मी काय म्हटलं, तुझ्या बापाला अक्कल नव्हती काय कमी वयात लग्न लावायला? मग ते आमचा एक असा सहज विषय झालेला. आता पण तुम्ही म्हणू नका की भांडणं करायला लागलाय असं काय नाही. तेवढं ते मेहनत घेऊन तेवढ्या लांबच जाऊन ते वाडा वगैरे घेऊन आलोय रेडीसाठी. तुम्हाला दाखवतो थांबा.
रेडी कुठे आहे?
त्या गाडीजवळ तशाच तशाच पडलाय. तिथलं इकडलं शेरड्या शेरड वगैरे येतात, ते पाला पाला खात्यात. मग मी काय म्हटलं तिला, ते उचलून नुसतं तिथं उभा कर साईडला, वजन लागायले तुला.
मरणाचं वज आहे, पेंडी काय कमी वज आहे तरी. तुम्ही ठेवल्यावर काय होतंय तेवढंस लगेच किरकिर लावता माग बसल्यावर पण बघवत नाही तुम्हाला.
एकदा आणला.
आणि मी तेवढ्या लांब जाऊन उन्हात अनात आणलं त्याचं काय नाही का? हा
गाडीवर आणला काय डोक्यावर तर आणला नाही.
आवाज वाढायला उगा तुला चांगलं चांगलं म्हणायला लागल्यात सगळेच, म्हणून तू आता मलाच उलट बोलायला लागली.
मी कशाला उलट बोलू?
मग डोक्यावर आणलंय काय आणि हे काय ते काय, म्हणजे ते बोलणं कोणता? हा
काम मरणाचं घरी होत ते काम करून बसल्यावर तुला तुम्हाला बघवत नाही आणि मला म्हणता ठेवा.
न बघवायला काही तू माझी दुश्मन आहे का?
दुश्मन झाली तुमच्या आता.
आता सगळं व्यवस्थित चालू आहे, काय नाही. फक्त ते वाडा तेवढा उचलून पेंड्या तिथं लावल्या तर काय बिघडल? सिरियस काय भांडणं वगैरे नाहीत बरं का. तुम्ही म्हणचा लगे तिच्या मागं लागला. मी वाडा आणाय गेलो एकतर तिकडून लय वैतागून ते एवढी परेशानी झाली भरपूर. ते कसं आणलंय माझ्या जीवालाच माहिती. तुला माहित आहे का तो पिलेला होता जास्त, त्याला बसता येत नव्हतं गाडीवर, इकडून तिकडं डुलायचा तो रस्त्याला अख्ख्या. अरे लय लय फजिती झाली म्हणजे लय. आणि पेंडी पडली खाली, मग गाडी थांबलं थांबवलं होतो आम्ही तिथं. मग त्याला म्हणतोय मी थांब साईडला, तिथं शेतात कामं करत होती पोरं, पैप हातरत होती, त्यांना बोलवतो थांब म्हणूपर्यंत त्यानं गडबडीनं खाली उतरला का गाडीवरनं सगळ्या पेंड्या ढसळल्या खाली. ते काय वाडा कमी आणलाय होय ते? काय ब्राईटनेस पडा कसा कसं दिसणार?
थांब बरं सर, चमकाय लागलंय कॅमेऱ्यावर. ते काय वाडा कमी आणलाय काय? मग त्या वाडा सगळा खाली पडला. मग त्यानं उचलून पिंडी ठेवताना एक पिंडी असं घेतला खांद्यापर्यंत, जो पडला त्या पलीकडल्या चारीत जाऊन दान दिशी. मग एक तिथून वैतागून इथं येऊपर्यंत पुन्हा ते ऊस ऊस अजून अर्धा शेला त्यात ना ते ऊस उग मध्ये नेऊन ठेवा खा
म्हणजे ऊस दुश म्हणतात, दुश इंग्रजी मध्ये दुश दुश
दे की आत्याला काकाला. इंग्लिशमध्ये ज्यूस म्हणत नाही, शुगर क्रेन म्हणतात. You mental, you know sugar cane,
दुश.
how's this taste? ऊस नाही रे, शुगर क्रेन म्हणतात, शुगर क्रेन. बरोबर आहे का चुकलं मला पण नाही माहीत. तुला माहित आहे ऊसाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
मला माहित नाही.
बरं, आंब्याच्या रसाला काय म्हणतात माहित आहे?
पायनॅपल,
पायनॅपल म्हणजे आंबा काय? आंब्याला मँगो म्हणतात.
मँगो. आणि इंग्रजीमध्ये काय म्हणतात?
इंग्रजीमध्येच आंब्याला मँगो म्हणतात. अजून विचार, काय विचारायचंय तुला?
स्ट्रॉबेरीला काय म्हणतात इंग्रजीमध्ये?
स्ट्रॉबेरी हा शब्द इंग्लिश मधलाच आहे. स्ट्रॉबेरी चॉकलेटच म्हणतोय की तू, का ते खायची स्ट्रॉबेरी फळ?
हां,
स्ट्रॉबेरी तो शब्दच इंग्लिश आहे. तू असं डोकं लावून बसू नको. ते तू जवळ तू उठून ठेवत नाही का तवर तुझा काही पिचा नाही सोडत मी.
चेरी.
तो तिथं पडला रपमनी, मग त्याला उठवलं माझ्या भाऊ.
कोण कोण पडलं मूर्ती?
मग त्या पोराला म्हटलं भैया इकडे ये. त्यानं म्हणला माग बसलेले काय तर शब्द वापरला त्यानं, कारभारी. ते कारभारी ठेवतील की कसला कारभारी म्हणलं, इकडून पिंडी घेऊन तिकडं चाललाय म्हणलं चारीत. त्याला म्हटलं ये भैया थोडं ठेवला, त्याला जास्त झाली म्हटलं. मग तो आला, याला म्हटलं कारभारी तुम्ही वरती बसा मी ठेवतो. ठेवलं त्यानं कसं तर. थोडं पुढं आलो की अजून एक पिंडी दिली सोडून, आणि रस्त्याला घसा घासत चालली पिंडी उसन. मग किती फजिती झाली मला माझं माहिती आहे. तू हसत बसूच नको पूजा, उठून ते ठेवल्याशिवाय तुला सुट्टी नाही. उगा आवाज वाढू नको, नाटकं करू नको. तू गोळी खाल्ला का रे सकाळी?
नाही दे की
मग कुठं आहे तुलाच माहित, आण बरं.
जेवण केलं नाही ही
कोण जेवला नाही तू का?
ही दिले नाही की मका.
जेवायला दिलं नाही तुम्हाला?
हाय.
अरे तुझी दात कशी आहे तर मिशन सारखा सोलायला. खाली बस बरं, ऊस खाऊन दाखव रे, दात नको दाखव. कसं सोलायचं? गोड लागतंय का? आ
गोड लागतंय.
ऊस गोड लागल्यामुळे मुळासहित खाऊ नये. तू हसूच नको पूजा, तू उठून ते ठेवल्याशिवाय तुला काही सुटी नाही. उठ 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 उठ, ते ठेव मग निवांत तू झोप, काय कर, आराम कर, मी काय तुला बोलत नाही. हाय अरे त्यांना दे की ऊस खायला.
हा खा खा.
तू तू सोलल्याला देतो होय? दुसरा तो चांगला आणून म्हणावं आत्या मामा काका काकू घ्या ऊस खावा. हा हा त्यो दे.
हा खा.
हा दे कॅमेऱ्यात ना खूपच फोडशील मोबाईलच.
खा खा, मस्त खा मस्त.
तू नाही उठली का आता या ऊसानच तुला झोडपणार आहे बघ, समजलं काय?
दात दिसला.
थांब रे देर, उठते का देऊ ऊसाचा टपा का?
दिली. आ!
इकडं बघ, बोल ना इकडं बोल.
लागू
ऐ खरं सांग, काल मी तुला असं बोललो की अं, तुझ्या बापाला अक्कल नव्हती का लग्न करून द्यायला?
हा.
तो शब्द तुला म्हणजे बापाला तुझ्या काही वाईट वंगळ बोलून शिव्या दिलं का मी?
हाय.
सहज बोलता बोलता बोललो असं का भांडणं करत होतो तुझ्या संग, का त्यांना शिव्या देत होतो मी?
नाही.
इकडं बघ, कॅमेऱ्याकडं बघ, फोटो
आम्ही म्हणता आम तुमच्या बापाला म्हणते की आम्ही असंच केलं आणि तसंच केलं.
म्हणजे
हा म्हणजे आमच्या बापावर जाता तुम्ही डायरेक्ट इथनं तिथनं.
इथून तिथून बापावर जायना गेलोय मी का?
हम्म.
म्हणजे तो सहज असा बोलत बोलत बोललो ना की तुझ्या बापाला समजलं नाही का कमी वयात लग्न द्यायचं करून द्यायचं, हे मजाकमध्ये मस्तीमध्ये.
असतं का?
मग तुला पण त्यावेळेस शब्द लागला नव्हता तो. आता नको बोलू ते कमेंटा बघू बघू.
या का?
इकडं बघ, इकडं इकडं बघ, सांग की. हा काय काय राग आलता काय त्यावेळेस तुला?
काय
हा
माणसं नाही ते का आम्ही लागायला?
काय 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 इकडं समोर.
माणसं नाही ते आम्ही जनावर येते का?
हा हा हा
राग येणार नाही का?
आलता काय म्हणजे याचा अर्थ राग तुला?
मग
सगळे म्हणतात साडी घालायला वहिनीला, साडी का बरं नाही घालत? हा
साडी साडी बाळले तिकडे
घालू वाटत नाही,
थांब रे, थांब थांब थांब.
पेटवले.
साडी पेटवली नाही हाय तिच्याकडं. साडी का नाही घालत?
घालू वाटत नाही.
का पण का कारण काय आहे न घालू वाटण्याचं?
कुठं बाहेर फिरायला गेलं तर घालू वाटते, असं नाही वाटत.
का पण घरी अं, साडी घातल्या बाया काय गाऊनच घालून फिरायचे का? जगा मगान मला बघा. तू खाली असा हो रे, थांब. हा बोल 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 बोल, बोलल्याशिवाय समजत नाही. हम्म, बोल
<laughs> काय गप्प आहे.
बोल बोल. हा एवढं द्या. हा बोल.
काय बोलू? मराठी बोल. मराठी कनी का म्हणजे साडी न घालेर कारण काय?
साडी का घाली कोणी?
त्या माग काहीतर आर्यन तू असा नको ना, असा तो त्याच्यासारखं बस तरी ना. आज त्रिशा झोपल्या निवांत. सांग साडी न घालण्याचं कारण काय? ए ते तुझ्या साडीला लागू दे तिकडं डबड, तू उठून ते वाडा ठेव पहिलं. ते मला असा हात सुद्धा लावणार नाही मी. मी त्याला कोयतं घेऊन कचकच कट करून टाकेल नाही तर. उठ.
चल मला टाक.
करून टाका खाते म्हशी म्हणून.
काय करून टाकू?
कोयत्यानं कट.
जास्त आवाज वाढवू नको, जास्त आवाज वाढवू नको.
नको.
पुढे बघ, कॅमेराकडे बघ, सगळेच बघा रे, फोटो काढू.
झकास केला.
हा ए बघ इकडे बघ, कॅमेराकडे बघ म्हटलं तुला. अशी काय बघती माझ्याकडं? प्रेम हो झालं की काय तुला माझ्यावर? आ आ तू गप्प आहे टिंगण्या. शाळा भरायला आता जेवण जेवण करायचं बघा आणि निघायचं बघा. लागलं काय रे एकदम चिमटा बसला. ऐ काय होतंय तुला?
गोड दुखते चला.
अयो काय झालंय तुला?
माझ्या कुठं पडलं?
असं मारू काय रे हिला?
टकला.
पलीकडे पडला, इकडून गेला का या रस्त्यावर, त्या रस्त्यातच डायरेक्ट त्या रोडवर पण तसाच करायला लागला आणि झोपला गाडीवर तो असा. अरे लय फजिती झाली मला, एक तास लागलाय कम्प्लीट एवढ्याशा रस्त्याला.
इकून टाका म्हशीला, मग होत नाही त्रास तुम्हाला.
अगाल पोरगी.
तुला तर दूध खायला लागतंय पूस करून, मग नंतर लागणार नाही का?
पप्पा पप्पा झाड दुखली.
मी काय असं.
खाशील की पुन्हा गपा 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 दही दूध ताक आणि लोणी.
पप्पा गाल गाल दुखली, गाल दुखली, गाल दुखली.
गाल दुखायले का? कोण मारलंय? मग कुठं दुखतंय?
तुम्हाला का तुम्हाला दात दादा
आ झालं व्यवस्थित.
माझ्या डोक्याचा पण म्हणत होतं.
अरे इकडून तिकडे घेऊन पडला म्हणलं ना तुला दहा वेळेस तेच नको.
असं आ मला आ, मला उचलाले.
<laughs> लय नाटक करू नका. अरे जेवायचं बघा, निघायचं बघा शाळेत.
शाळा सुटली आता. डम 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 डम.
आता भरती
आम्हाला तीन चार सुटली येत आम्ही चार चार.
ते उठून ठेव बरं मनानं, मला नको बोलायला लावू पुन्हा. उठ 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 उठ
उठ बाबा खाते उठ.
उठ.
उसके जनावर.
थांब रे नीट बस.
जनावर.
उठ.
सांगायचं.
काय?
बाथरूम जवळ लय मोठा नाग आहे मग.
त्याच्या नाक एवढं असलं
होय. मग काय पक पकडून नेलं का मग काय?
पांढरं. नाही तिथं बा ती हे बाथरूम आहे का त्याच्यात गेला असं.
तिथंच आहे म्हण बिळात. बिळात गेलाय.
बाथरूम मध्ये म्हणजे दरवाज्यातून गेलंय मध्ये?
हा. नाही नाही ती ह्या काय खड्डा मध्ये.
पण तिथं कुठं पाठीमागं कुठं खड्डा आहे?
हाय की रे, एवढं आहे की
बिळ आहे की पलीकडनं.
मग त्यात काय तर जाळ करायचं म्हणजे ते निघून जाईल.
आ केलं तिथं बघा.
जाऊ दे, काय नसतंय, जाते बाप. मरणच असेल तो आपल्याला चावणारच असेल का? तो आपण किती पण लपलं तर येऊन चावणारच आणि आपण मरणारच.
असं चावलं, असं चावलं, असं चावलं की सोलापूर ॲडमिट.
पण त्याला तो जंगलाचा राजा असतो, निघून जात असतो.
जंगल का राज्य, बसवंत पाड्याचं राज्य असं आहे.
समजणार समजलं ते, तू गप आता.
मला पण
गेला तो साप निघून, तिथंच राहत नसतो. अय उठ, उठ उठ.
जंगल.